अपने को बीजेपी आना चाहिए साहब. बाकी ये सब में क्या नहीं, ये लु- सब लुचाड़गिरी भरी है, कोई काम नहीं, धंधा नहीं, कुछ नहीं करते. ये जो भी सरकार आता है वो सारा लूट के चला जाता है. इसने भी हमारे एरिया के बहुत कुछ काम काम वाम किए, काम बनाना चालू है. और स- कोई भी आता है वो पैसा का लुटारू काम रहता है, हमको वही नेता चलता है.
बी जे पी जेव्हापासून येत आहे तेव्हा सर्व गोरगरीब समोर चालले, सम सर्वांना मदत होतो.
पार्टी आली पाहिजे. काम जे काम करत असेल, सरकार जे काम करतील तीच पार्टी आली पाहिजे.
अरे उमरे उमरेड में यानी साहब बहुत डेवलपमेंट हुआ, कैसा नहीं हो गया? नाले बने, रास्ते बने, लाइन बनी, सब बन गए उसके जमाने में. वो वही काम ये लोग कर रहे हैं अभी.
सुधीर भाऊ पहिले पण निवडून आले आहे, त्यांनी काम केलं आहे चांगलं. पुन्हा निवडून यावं आणि त्यांनी चांगलं काम कार्य करावं एवढीच माझी इच्छा.
आमचं सर्व मत म्हणजे आमचं सर्वांना, घरचं सर्वांना बी जे पीलाच आहे. बी जे पीच निवडून यावी आणि सुधीर भाऊ पारवे यांनाच निवडून द्यावे.
जेव्हाचे ते कामं झाले, पुलिया झाले, हे झाले, ते झाले, सर्व झाले. अजून का नाही काम नाही कामं झाले, लाईन झाली, आंबोऱ्याचा पुलिया झाला. अभी भी बीजेपी अगर आएंगी तो अभी भी बीजेपी का विकास हो सकता है उमरेड के अंदर.
विधानसभा निवडणुकीचे वारे सर्वीकडे वाहत असताना उमरेड विधानसभा क्षेत्रात निवडणूक प्रचाराचा धुराळा उडाला आहे. सर्व उमेदवार आपापला प्रचार करत आहे. या सर्वांमध्ये भारतीय जनता पक्षाचे लोकप्रिय उमेदवार सुधीर पारवे सरस ठरत असल्याचे चित्र दिसत आहे. सुधीर पारवे यांना भरघोस मताधिक्य मिळावे यासाठी अनेक प्रचार सभा, प्रचार रॅली भाजपच्या बड्या नेत्यांच्या उपस्थितीत घेण्यात आल्या. उमरेड येथे बारा नोव्हेंबर रोजी अशाच झालेल्या प्रचार सभेत माजी केंद्रीय मंत्री स्मृती इराणी यांनी उमरेड विधानसभा क्षेत्रातील हितासाठी महायुतीचे सरकार पुन्हा एकदा सत्तेत आणण्यासाठी भाजपचे उमेदवार सुधीर पारवे यांना निवडून देण्याचे आवाहन जनतेला केले होते. तर कुही येथे झालेल्या प्रचार सभेत भाजपचे प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी देखील कुही तालुक्याच्या सर्वांगीण विकासासाठी कमळ चिन्हापुढील बटन दाबून सुधीर पारवे यांना प्रचंड बहुमताने विजयी करा असे आवाहन केले होते. सोबतच सुधीर पारवे यांना मत म्हणजे सर्वांगीण विकासाला मत असेही प्रतिपादन त्यांनी केले. या प्रचार सभेत मतदार बंधू भगिनींचा प्रचंड उत्साह दिसून आला होता. तर प्रचार सभा व्यतिरिक्त अनेक ठिकाणी प्रचार रॅली, प्रचार दौरा देखील झाला. उमरेड विधानसभा क्षेत्रात येणाऱ्या जिल्हा परिषद सर्कलमध्ये देखील उमेदवार सुधीर पारवे यांनी प्रचार दौरा राबविला होता. या दरम्यान राजुला जिल्हा परिषद सर्कलमध्ये जनतेकडून ठिकठिकाणी उमेदवार सुधीर पारवे यांचे जोरदार स्वागत करण्यात आले होते. यावरून मतदारांमध्ये सुधीर पारवे यांची जोरदार चर्चा असल्याचं स्पष्ट दिसून आलं. या प्रसंगी सुधीर पारवे यांनी देखील राजुला सर्कलमधील अनेक गावातील जनतेशी संवाद साधत त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. या प्रसंगी वयोवृद्ध, विद्यार्थी, महिला, शेतकरी या सर्वांनी या प्रचार दौऱ्याला सकारात्मक प्रतिसाद दिला.
तर भिवापूर शहरात देखील अशाच प्रचार दौऱ्यादरम्यान भिवापूर शहरातील महिला भगिनींनी बाईक रॅली काढून महायुतीचे उमेदवार सुधीर पारवे यांचे जोरदार स्वागत केले होते. लाडकी बहीण योजनेचा लाभ मिळवून देण्यासाठी आणि विकासासाठी केलेल्या पाठपुराव्याची पावती म्हणून भूमिपुत्र असलेल्या सुधीर पारवे यांना मताधिक्य देण्याचा निर्धार मतदारांनी केला. गुरुवारी भिवापूर येथे काढण्यात आलेल्या या प्रचार रॅलीला भिवापूर येथील महिला, पुरुष, युवक मतदारांनी प्रचंड प्रतिसाद दिला. सोबतच त्यांना भरघोस मताधिक्याने निवडून देण्याचा निर्धार केला. एकंदरीत उमेदवार सुधीर पारवे यांनी आपल्या प्रचाराला कुठेच कमी पडू न देता जास्तीत जास्त तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि जनतेने देखील खुल्या मनाने त्यांचे स्वागत करत उमेदवार सुधीर पारवे यांना पाठिंबा दिल्याने उमेदवार सुधीर पारवे उमरेड विधानसभा क्षेत्राच्या निवडणुकीत बाजी मारेल असे काहीसे चित्र दिसून आले. Maha darpan news करिता भूपेश पाठराबे, उमरेड.